नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्याला मंत्रिमंडळाची मंजुरी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महागाई भत्त्यात वाढ मंजूर करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात चार टक्के वाढ मंजूर केलेली आहे. आता कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. हा महागाई भत्ता एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. काल मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आलेली आहे. सध्या महागाई भत्त्याचा दर छेचाळीस टक्के आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये त्यात शेवटची वाढ करण्यात आली होती. त्यावेळी केंद्र सरकारने महागाई भत्त्यात चार टक्के वाढ केली होती. यावेळीही चार टक्के वाढ केल्याने महागाई भत्ता आता पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग आहे. त्याची गणना मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे केली जाते. ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना म्हणजेच पगारदारांना महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या पेन्शनमध्ये महागाई सवलतीचा लाभ मिळतो. महागाई भत्ता मार्च अखेर पगारासह जमा केला जाणार. हा महागाई भत्ता मार्च अखेर पगारासह जमा केला जाणार आहे. यात एकूण दोन महिन्याची थकबाकीही जोडली जाणार आहे. सलग चौथ्यांदा महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ झाली आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यानं सरकारच्या तिजोरीवर बोजा वाढणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. डिसेंबरच्या ए I C P I निर्देशांकाच्या आकडेवारीवरून हे स्पष्ट झालेले आहे. डिसेंबरमध्ये निर्देशांक शून्य पॉईंट तीन अंकांनी घसरून एकशे अडतीस पॉईंट आठ अंकावर आला होता. परंतु यामुळे महागाई भत्त्याच्या आकड्यामध्ये विशेष फरक पडला नाही. अपेक्षेप्रमाणे महागाई भत्ता पन्नास टक्क्यांच्या पुढे गेला आहे. होळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली. मार्चमध्ये होळीपूर्वी सरकारने कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. म्हणजेच नवीन महागाई भत्ता एक जानेवारीपासूनच लागू होईल. याशिवाय जानेवारी आणि फेब्रुवारीच्या थकबाकीसह मार्च महिन्याच्या पगारात ते देणे शक्य आहे. आता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात पन्नास टक्के डी ए जोडला जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा त्याच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये असेल तर त्याच्या पगारात नऊ हजार रुपयाची वाढ होईल. जेव्हा तेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू. जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा डी ए मूळ वेतनात जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा शंभर टक्के डी ए मूळ पगारात जोडला जावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे, परंतु ते शक्य नाही. आर्थिक परिस्थिती अडचणीत येते. मात्र हे दोन हजार सोळा साली करण्यात आले. त्यापूर्वी दोन हजार सहा साली सहावी वेतन श्रेणी आली. त्यावेळी पाचव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत एकशे सत्याऐंशी टक्के भत्ता दिला जात होता, परंतु संपूर्ण डी ए मूळ वेतनात विलीन करण्यात आला. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक एक पॉईंट सत्याऐंशी टक्के होता. धन्यवाद.